NASHIK च्या चांदवड तालुक्यातील तळेगाव रोही येथे गावगुंडांच्या टोळीने हैदोस घालत किरकोळ कारणावरून एका अपंग तरुणाचं अपहरण केलं आहे. त्यानंतर त्याला एका खोलीत पट्टान दांडक्याने बेदम मारहाण केली आहे. आमची बदनामी केली असं कारण सांगत त्या तरुणाला जबर मारहाण करण्यात आली असून मारहाणीचा व्हिडिओ हा ATAL NEWSच्या हाती लागला आहे. चांदवड पोलिसांनी त्याची दखल घेत एका आरोपीला ताब्यात घेऊन मारहाण करणाऱ्या सर्व तरुणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विकी गवळी, ATAL NEWS, चांदवड.
मार मार दादा बोलेल नाही असं मी शपथ नाही बोलेल, नाही बोलेल, नाही बोलेल. तू किती मार भाऊ मला या बाई पाय पडत राहिला नाही बोलेल भाऊ, नाही नाही बोलेल, शपथ नाही बोलेल, नाही बोलेल, नाही तर नाही सांगल भाऊ. दादा मी तुम्हाला खोटं बोलणार नाही, नाही बोलणार भाऊ. अरे नाही बोलेल दादा मी खोटं नाही सांग, नाही बोलेल भाऊ, खोटं नाही बोलेल भाऊ, नाही बोलेल भाऊ.
तू काय त्यात
या बाई मार मारून सांगतो, नाही बोलेल, नाही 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 असं बोलेलच नाही दादा भाऊ. नाही नाही शपथ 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 आले नाही बोलेल, असं असं बोलेलच नाही भाऊ.
एवढे माजले तुम्ही.
मी किती मार मार भाऊ बोलेल नाही भाऊ. का माफी मागत भाऊ, का माफी मागत भाऊ, बोलेल नाही असं.
दुसरं काय मग.
तुमचं काय असेल ते तिकडं पाहू. नाही दादा बोलेल नाही, नाही भाऊ दादा बोलेल नाही ना भाऊ. अरे भाऊ नाही बोलेल ना अरे नाही, नाही, नाही. अरे नाही ना दादा, नाही ना बाबा, नाही बोलेल ना भाऊ, नाही ना, नाही ना भाऊ, नाही ना. अरे भाऊ नाही बोलेल ना.